केस गळती किंवा टक्कल पडणे या समस्येमुळे महिला, तरुण असो की मध्यम वयाचे नागरिकही त्रस्त आहेत. बिघडलेली जीवनशैली आणि वाढते प्रदूषण या कारणामुळे केस गळतीची समस्या हल्ली सगळ्यांमध्येच दिसत आहे. मात्र राज्यातील buldhana जिल्ह्यात एक भलताच प्रकार समोर आला आहे. शेगाव तालुक्यात केस गळतीची साथ आली आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तालुक्यातील नागरिकांना अचानक टक्कल पडत असल्याने गावात भीतीचे वातावरण पसरलं आहे. buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील ग्रामस्थ एका वेगळ्याच भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. याचं कारणही तितकंच अजब आहे. सुरुवातीला डोक्याला खाज येणे, यानंतर तीन दिवसातच टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. एकतर आधी चीनमधून भारतात आलेल्या एच एम पी व्ही विषाणूमुळे लोक चिंतेत आहेत. त्यात आता हा कोणता भयंकर आजार असा प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडला आहे. जाणून घ्या नेमका हा आजार काय आहे, आरोग्य विभागाचं याबाबत काय म्हणणं आहे. buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पूर्णा नदी काठच्या काही गावातील नागरिकांना अचानक डोके खाजवणे, त्यानंतर तीनच दिवसात डोक्यावरील सर्व केस गळून पडल्याने टक्कल पडणे अशा विचित्र आजाराने ग्रासले. या परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भोनगाव प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या कालवड येथे तेरा लोकांना तर कठोरा येथील सात लोकांना पूर्ण टक्कल पडल्याचं समोर आलं आहे. नेमका हा काय आहे आजार याबद्दल अद्यापही आरोग्य विभागाला समजलं नाही. तरी मात्र या गावात आरोग्य पथक पोहोचलं असून या परिसरातील गावात सर्वेक्षणाचं काम सुरू झालं आहे. या अचानक उद्भवलेल्या आजाराने मात्र या परिसरात भीतीचं वातावरण उद्भवलं आहे. buldhana जिल्ह्यातील या विचित्र आजाराची माहिती मिळताच आरोग्य विभाग तातडीने इथल्या गावात पोहोचले आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, हिंगणा आणि भोटा गावात या विचित्र आजारामुळे तीन दिवसात अनेकांचे टक्कल पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे आरोग्य पथक इथल्या विविध गावात जाऊन सर्वेक्षण करत आहे, जेणेकरून या आजाराबद्दल काही समजू शकेल. आरोग्य विभागाच्या पत्रात म्हटलंय, दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संबंधित गावांमध्ये सर्वेक्षण केले असता कालवड येथे तेरा रुग्ण केस गळतीचे तसेच कठोरा येथे सात रुग्ण आढळून आले आहेत. वरील सर्व रुग्णांची माहिती काढली असता गावातील सर्व नागरिक बोरवेलचे पाणी आंघोळीला आणि इतर कामासाठी वापरतात, ज्यामुळे केस गळतीच्या रुग्णांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या आरोग्य अधिकाऱ्यांना पत्रात म्हटलंय.